शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आता अतिवृष्टी भरपाई, तर आता या 30 जिल्ह्यांमध्ये जे काही त्याचप्रमाणे या तालुक्यांमध्ये भरपाई आता इथं मंजूर. तर अंतिम टप्प्यांमध्ये जे काही पंचनामे, तर इथं ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टीमुळे राज्यातील तब्बल 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झालेले आहे. या काळामध्ये पावसामुळे 654 महसूल मंडळातील खरीप मोठ्या प्रमाणामध्ये जे काही नुकसान इथं झालेले आहे. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे, कोणकोणते पिके आहेत. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यातील 17,85,714 हेक्टर, 42,84,846 एकर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहेत. तर यात प्रामुख्याने खरीप पिकाचे नुकसान झालेले असून त्यामध्ये सोयाबीन, मक्का, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी, हळद तर अशा पिकांचा मोठा फटका इथं बसलेला आहे. त्याचप्रमाणे आता जे की इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे की नांदेडमध्ये किती हेक्टर झालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं वाशिम, त्यानंतर वाशिम झाल्यानंतर इथं यवतमाळ आहे. जे की सर्वाधिक बाधित झालेले जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये नांदेड, वाशिम, यवतमाळ, धाराशिव, अकोला, सोलापूर, बुलढाणा. त्याचप्रमाणे आता जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे की या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम, जे काही नुकसान भरपाई इथं त्यामध्ये सोयाबीन, मक्का, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकांचे सर्वाधिक नुकसान इथं झालेले आहे. तर या ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी, हळद पिकांना मोठा फटका इथं बसलेला आहे. तर त्याप्रमाणे आता यामध्ये नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, Gadchiroli, Raigad, Nagpur आणि पुणे तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे DBTच्या माध्यमातून जे काही पात्र जिल्ह्यात जमा होईल. नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम जे काही DBTच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं पैसे आले की नाही, जे काही पंचनामे अंतिम टप्प्यांमध्ये आहे त्याबद्दल जे काही सर्वात पहिले अपडेट येईल तर सर्वात पहिले अपडेट आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला मिळेल. तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर असेच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.